चला, या ठिकाणी आपलं सर्वांचं स्वागत आहे. तुम्हाला आवाज येतोय का मला एकदा कमेंट बॉक्समध्ये सांगा. सुरुवात करूया. लाईव्ह सेशन आहे आजचं, लाईव्ह प्लस रेकॉर्डेड दोन्ही स्वरूपामध्ये आपण ही बॅच कव्हर करतोय आणि निश्चितपणे तुम्हाला खूप जास्त फायदा होतोय असं तुमच्या मेसेजवरून, कमेंट्सवरून मला कळतंय. ओके, चला एकदा कमेंट करा, आवाज येत असेल आपण पुढे जाऊया. आज आपला पंचवीस प्रश्न बघायचे आहे. नोंदणी नोंदणी आणि मुद्रांक शुल्क स्पेशल या ठिकाणी हे आजचं सेशन तुमच्यासाठी. हा आणि याच्या आधीचे सगळे सेशन, सोळा सेशन जे आपण स्पेशल घेतलेले आहेत टेस्टचे, ते सगळे तुम्हाला अवेलेबल केलेले आहेत. abhyas katta ऍप्लिकेशनवर स्पेशल बॅच आहे, दोनशे चौऱ्याऐंशी जागा आहेत, दोनशे प्रश्न गुणांची तयारी तुम्हाला या ठिकाणी करायची आहे. आजचा प्रश्न तुमच्यासाठी, थोडे हटके प्रश्न, मी वेगवेगळे मुद्दे कव्हर करतोय. बघा, प्रत्येक टेस्ट मधून वेगवेगळे विषय कव्हर करतोय जे तुमच्या सिलेबसला आहे ते. आता मी तुम्हाला टेस्ट पेपर आणि नोट्स याचाही एक वेगळी बॅच किंवा एक कोर्स आणलेला आहे, त्याचाही फायदा काही जण करून घेत आहेत. हा व्यावसायिक दृष्ट्या वापरला जाणारा सर्वात लोकप्रिय कोळसा आहे. बघा, व्यवसायासाठी वापरला जातो सर्वात लोकप्रिय कोळसा आपण त्याला म्हणतो. अँथ्रासाइट, खरं म्हणजे हे असं अँथ्रा अशा पद्धतीने लिहिले जाते अँथ्रासाइट. ओके, लिग्नाइट, डांबरी, लोणारी कोळसा, ज्याचा प्रत्यक्षामध्ये यूज होतोय. तुम्ही डांबर रस्ते पाहिले का? डांबर रस्ते आपण म्हणतो ना, डांबरी रस्ता आहे. तुम्हाला खोटं वाटेल पण उत्तर ते, हा जो डांबरी कोळसा आहे का तो सर्वात जास्त लोकप्रिय आहे. डांबरी हे उत्तर आहे. म्हणजे बऱ्याच वेळेस आपल्याला काय वाटतं की अँथ्रासाइट आपण जे त्याचे कार्बननुसार हे पाडतो ना, अँबिलिपी, okay, anthracite, bituminous, lignite, peat, सर्वात जास्त कार्बन, मग दोन नंबरचं, मग तीन नंबरचं, मग चार नंबरचं. पण वापर जो आहे व्यावसायिक दृष्ट्या तो, तो डांबरी कोळसा जो आहे त्याचा वापर होत असतो सर्वात जास्त, हे लक्षात ठेवा. या ठिकाणी पुढे जातोय, खालीलपैकी कोणते त्रिस्तरीय पंचायत राज संरचनेच्या पायाशी आहे? बघा, आता हा पंचायत राज संदर्भातला प्रश्न आहे. पॉलिटी म्हणूया, भारतीय राज्यघटना म्हणा, नागरिकशास्त्र म्हणा, तुम्हाला ते वाचावं लागणार आहे, त्यावर प्रश्न येतात. आता आता आपल्या देशामध्ये आपण मुख्यत्वे त्रिस्तरीय पंचायत राज स्वीकारलेला आहे. काही राज्य अपवाद आहे, त्याला एक स्टेट अपवाद आहे, द्विस्तरीय स्टेट आपण त्याला म्हणतोय. कोणतं मला सांगा, कमेंट बॉक्समध्ये तुम्ही सांगणार आहात. मंडळ, नगरपालिका, ग्रामपंचायत, जिल्हा पंचायत. बघा, पायथ्याशी म्हणजे एकदम खाली, वरती जिल्हा आहे, नंतर तहसील आहे, नंतर ग्राम आहे. ग्राम सगळ्यात पायथ्याशी जे आहे ना ते ग्रामपंचायत आहे, लक्षात ठेवा. दोन नंबरचं प्रश्न, तुमचं उत्तर या ठिकाणी आलं पाहिजे. पुढे जातोय, संसदेने कोणत्या वर्षी त्र्याहत्तरवी आणि चौऱ्याहत्तरवी घटना दुरुस्ती केली?
त्र्याहत्तरवी घटनादुरुस्ती कशी संबंधित आहे? ग्रामीण स्थानिक स्वराज्य संस्था. चौऱ्याहत्तरवी नागरी. मग याच्यावरून एक पंचायत राज दिन सुद्धा तुम्हाला माहित असलं पाहिजे. एक नवीन दिन भारत सरकारने आता जाहीर केला की आम्ही आयुर्वेद दिवस या या तारखेला साजरा करू. तुम्हाला मी तो प्रश्न युट्यूबच्या याच्यात टाकलेला आहे, तिथे पोस्ट केलेला आहे कम्युनिटीमध्ये, तुम्ही त्याचं उत्तर देऊ शकता. उत्तर देता आली पाहिजेत. आता कधी एक्क्याण्णव, ब्याण्णव, त्र्याण्णव, नव्वद, त्र्याहत्तरवी आणि चौऱ्याहत्तरवी खूप महत्वाचं. खरं म्हणजे भारतीय घटनेचं जे कलम चाळीस आहे ना, कलम चाळीस मध्येच उल्लेख होता की असं असं असलं पाहिजे. ते एकोणीसशे ब्याण्णव मध्ये झालं. त्र्याहत्तरवी आणि चौऱ्याहत्तरवी घटनादुरुस्ती, पंचायत राज दिवस कधीचा, मला उत्तर द्या. चला उत्तर दिली पाहिजे तर, जर स्कोर आणायचा असेल तर, अन्यथा नाही. ओके, जमत नसेल तर समजायचं आपण मागे, आपल्याला करावं लागेल, मेहनत घ्यावी लागेल. पुढे जातोय मी. लाहोर शहर आहे कोणत्या वर्षी काँग्रेसचं वार्षिक अधिवेशन भरलं होतं बघा लाहोर शहरामध्ये एकोणीसशे सत्तावीस, पंचवीस, एकोणतीस, एकतीस. आता इथे पुढचे प्रश्न असे येतात, तिथे एक ठराव झाला होता. इथे कोणता ठराव झाला होता? या अधिवेशनाचे अध्यक्ष कोण होते? या दोन गोष्टी तर तुम्हाला माहीतच असल्या पाहिजे. हे कोणत्या नदीच्या काठावर हे अधिवेशन भरलं होतं? ही वारंवार हा प्रश्न विचारला गेला आहे, अवघड नाहीये. एकोणवीसशे एकोणतीसच या ठिकाणचं हे अधिवेशन आहे, लाहोर शहरामध्ये घडलेलं, ते ऐतिहासिक आहे म्हणून त्यावर प्रश्न येतो. भूगोलाचा प्रश्न थोडा हटके, थोडा हटके तुम्हाला एक लॉजिकल सेन्स देणारा. कसा बघा, कोणतं विधान सत्य आहे, एकदा सगळ्यांनी लाईक करायचंय, शेअर करायचंय. मध्ये हा आठवडा मी लाईव्ह नाही घेऊ शकलो, रेकॉर्डेड सेशन मी तुमच्यासाठी बनवून ठेवले होते, अपलोड केले होते तुमच्या सगळ्यांच्या याच्यातून शुभेच्छामुळे माझा प्रवास चांगला झाला. केदारनाथ बद्रीनाथ मी जाऊन आलो, काही अडचण आली नाही. ओके, चलो पुढे जातोय मी. बघा ती भरती कोणी घेतली काही फरक पडत नाही, बेसिक अभ्यास करून ठेवा तर सगळ्या गोष्टी होणार आहे. तर म्हटलं एमपीएससी भरती घेईल, टीसीएस घेईल ना आयबीपीएस घेईल, त्याच्यातच तुमचे दिवस बर्बाद व्हायला लागले तर तुम्ही बर्बाद होणार आहात. कोणी भरती घेतली काही फरक पडत नाही. भूगोलाचा प्रश्न असाच असतो. एमपीएससी ला घेऊ द्या, तलाठीला, टीसीएस ला घेऊ द्या, आयबीपीएस ला घेऊ द्या, निवड समितीला घेऊ द्या. भारत हा आशिया खंडाच्या दक्षिणेकडचा विस्तार आहे, पश्चिमेकडचा आहे, पूर्वेकडचा आहे, उत्तरेकडचा आहे. काही जणांचा अभ्यास कमी आहे आणि परीक्षा कोण घेणार, परीक्षा कधी होणार, परीक्षा होणार की नाही होणार, याच्यामध्ये काही जणांचा जास्त वेळ वाया जातोय. तो वेळ वाया घालवू नका. आशिया खंडामध्ये भारताचं स्थान कुठे आहे? पाच नंबरचा प्रश्न, चला उत्तर द्या. पशुधन पर्यवेक्षकचं मी तर पूर्ण सुरुवात केलेली आहे. पशुधन विकास विभागाची तुम्हाला माहिती आहे, क्लास वनची इतिहासातली सगळ्यात जास्त मोठी भरती निघाली, सत्तावीसशे जागा क्लास वन अधिकाऱ्यांच्या, सत्तावीसशे जागा निघाल्या. त्याच्यामुळे पशुधन पर्यवेक्षकची सुद्धा मोठ्या जागा येतील. मी त्याचे तांत्रिकचे लेक्चर आता घ्यायला सुरुवात केली आहे, बॅचमध्ये अपलोड करतोय.
तुम्ही आतापासून रेडी राहा. खाली कमेंट आली म्हणून सांगतोय, जे तयारी करतायत ते पाच नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. आशिया खंडामध्ये भारत आहे ना दक्षिणेकडे, कुठे? दक्षिणेकडे आहे. कोणत्या काळामध्ये भारत आणि चीनने जवळपास समान प्रमाणामध्ये पोलादाचं उत्पादन केलं? बघा, भारत आणि चीन पोलाद उत्पादनामध्ये एक समान पातळीवर होता. आता सध्याचं स्थान काय ते तुम्हाला बघावं लागेल. पोलाद उत्पादन चीनचं किती होतं आहे, भारताचं किती होतोय. पण एक काळ असा होता जेव्हा दोघांचं सारखं होतं. मग आता तुम्हाला काय वाटतं, आता सध्या कोणाचं वाढलं असेल, चीनचं की भारताचं? पोलाद उत्पादनामध्ये कोण जास्त घोडदौड सध्या करता आहे, थोडंसं गुगल करावं लागेल, थोडी मेहनत घ्यावी लागेल. एकोणीसशे पन्नासचं शतक जे होतं ना, दशक म्हणू आपण त्याला खरं म्हणजे, त्या दशकामध्ये समान उत्पादन होतं. भारत आपली भूसीमा पूर्वेला यासह सामायिक करतो म्हटले. बघा, पूर्वेला कोणासोबत भारताची सीमा कोणासोबत आहे? Myanmar Bangladesh, Afghanistan Bhutan, Nepal Bangladesh, Myanmar Bhutan. बघा पूर्वेला इकडे इकडे ही पूर्व बाजू आहे. पहिली गोष्ट तुम्हाला माहिती आहे, अफगाणिस्तान वायव्येला आहे, पहिलं तर कट करा. नेपाळ पूर्वेला आहे का? नाही, नेपाळ पूर्वेला नाहीये. भूतान सुद्धा पूर्वेला नाहीये. तुमचं उत्तर असं येतं, काटाकाटी केलं ना तर उत्तर येऊन जातं. म्हणजे फायनल तुम्हाला माहित नसेल तरी तुमचं उत्तर येतं. हा, म्यानमार तुम्हाला माहिती आहे पूर्वेला आहे, बांगलादेश पूर्वेला आहे. सातचं उत्तर एक आलं पाहिजे. कुणाकोणाचं येत आहे? चला, शुभमजी, सुदाम, आसिफ, सारिका, भक्ती, मिलिंद, मल्हार, मिक्षू, विद्या, प्रिया, शरद, खूप सारे जण आहे. जगन्नाथजी उत्तर देत आहेत आणि उत्तर द्यावे लागतील. सुवर्णाजी, चलो मी पुढे जातो. जेवढी जास्त लाईव्ह सेशन अटेंड करता येईल, मी सहसा एकच सेशन घेण्याचा प्रयत्न करतोय दहा वाजताचं, इतर मी रेकॉर्डेड टाकतो आहे तुमच्या बॅचेसमध्ये. भारतातलं सर्वात जुनं तेल उत्पादक राज्य कोणतं? बघा, तेलाची पहिली विहीर कुठे सापडली हो? ते दिग्बोई. हे माहित असेल तर तुमचं काम सोपं होऊन जातं. पहिली तेल विहीर कधी, कोठे, त्या ठिकाणचं मग ते तेल विहीर खोदणारं ते जहाज कोणतं, इथपर्यंत प्रश्न आलेले. आणि ते बॉम्बे हाय वेगळं, हा बॉम्बे हाय, मग इथेही प्रश्न आलाय की बॉम्बे हाय मुंबईपासून किती दूर आहे, काय आहे, हा विषय वेगळा. पण दिग्बोई आसाम मधली विहीर आहे ती. दोन नंबरचं उत्तर या ठिकाणी आलं पाहिजे. बघा, हे इंटरेस्टिंग आहे. मी पुढे जातो. पुढचा प्रश्न तुमच्यासाठी, टिंबटिंब हे जुने स्फटिक रूपी अग्निज आणि रूपांतरित खडकांनी बनलेलं पठार आहे. बघा, आता मी फिरायला गेलो ना तेव्हा मला एक प्रश्न खूप वेळा एमपीएससीने विचारला होता, तो म्हणजे गंगा नदी.
गंगा नदी मैदानामध्ये प्रवेश करते कोणत्या ठिकाणी? किती जणांना माहिती हो? कोणतं ठिकाण आहे की जिथे गंगा नदी मैदानात प्रवेश करते? त्या ठिकाणी मी गंगा स्नान केले प्रत्यक्षात, खूप वेळा वाचलं होतं पुस्तकांमध्ये, तिथे गेल्यावर कळालं की अरे खरंच, कारण की तिथे ना असं इथे हे डोंगर दऱ्यांमधून इथे येते आणि इथून मग संत चाललाय त्याचा प्रवाह. इथे डोंगर संपतात, हे हे हा पर्वतीय भाग आहे आणि हा जो सुरू होतो ना हा मैदानी भाग सुरू होतो. हा तिथे आमची चर्चा झाली की अरे हा पर्वतीय भाग संपला, आता हा मैदानी भाग सुरू झाला. मग पठार कोणते? तर महाराष्ट्राचं पठार, तेलंगणाचं पठार, हे पठार वेगळे. आता हे स्फटिक रूपी आहे, अग्नीच आहे आणि रूपांतरित आहे. कुठे प्रवेश करते किती जणांना माहिती आहे? ओके, जीडीसीजी म्हणतायत सर मी ट्रेनिंग सेंटरमध्ये असून तुमचे क्लास खूप आवडतात असं म्हणतायत. चला धन्यवाद, म्हणजे तुम्ही जॉबला ऑलरेडी लागलेले आहात तरी पुढच्या परीक्षेची तयारी करतायत याचा मला अभिमान आहे. द्वीपकल्पीय पठार जे आहे ना ते आग्निज, स्फटिकरूपी आणि रूपांतरित अशा खडकांनी बनलेला आहे, जुना आहे. द्वीपकल्प म्हणजे मग याच्यात सगळेच येतात, दख्खनचं, तेलंगणाचं, हे सगळे सगळे पठार याच्यामध्ये येतात. कोणतं विधान चुकीचं आहे हा प्रश्न थोडा हटके आहे, याला अवघड नका समजू तुम्ही. हा वन लाइनर मध्ये सुद्धा विचारला जाऊ शकतो, लक्षात घ्या, हे महत्वाचं आहे. चुकीचं विधान कोणतं आहे? आता सर्व राज्यामध्ये एक समान त्रिस्तरीय पंचायत राज रचना आहे. बघा, एक समान त्रिस्तरीय पंचायत राज रचना सगळ्या राज्यात आहे असं म्हटले. पंचायत राज संस्थांचे तिन्ही स्तर जनतेद्वारे थेट निवडले जाते असं म्हटलंय. एकोणीसशे चौऱ्याण्णव मध्ये संसदेने त्र्याहत्तरवी आणि चौऱ्याहत्तरवी घटनादुरुस्ती मंजूर केली असं म्हटलंय. आणि सर्व पंचायत राज संस्थांमधील एक तृतीयांश पदं जी आहेत ती महिलांसाठी राखीव आहेत असं म्हटलंय. तुम्हाला विचारलं की चुकीचं काय? एका प्रश्नाचं उत्तर तर आपण याच लेक्चरमध्ये बघितलंय. एक चुकतं हे तुम्हाला लगेच कळेल कसं. बघा, त्र्याण्णववी हे त्र्याहत्तरवी आणि चौऱ्याहत्तरवी घटनादुरुस्ती एकोणीसशे ब्याण्णव मध्ये झाली. एक चतुर्थांश नव्हे, एक तृतीयांश एवढी पदं राखीव आहेत. सी आणि डी तर चुकलं. हा, सर्व राज्यांमध्ये त्रिस्तरीय पंचायत राज म्हणतोय आपण. प्रत्येक राज्य होतं तिथे सुद्धा त्रिस्तरीयचं या ठिकाणी उल्लेख आपल्याला दिसतोय. आणि जनता निवडते, तिन्ही ठिकाणी जनता निवडते, तिन्ही ठिकाणी जनता निवडते, लक्षात ठेवावं लागेल. सी आणि डी चुकताय. एक नंबरचं उत्तर तुमचं आलं पाहिजे. उत्तर द्यायला शिकावं लागेल तुम्हाला. उत्तर द्यायला शिकाल तेव्हा परीक्षेमध्ये बरोबर येईल. बघा, आता फॉर्म खूप जणांनी भरले, क्लासला खूप जण जॉईन होत आहेत. ओके, फक्त क्लास जॉईन केले तुम्ही कुठेतरी कोणाकडेही अभ्यास कट्ट्यावरच करावा असं काही नाही, तिथे केलं तर तुम्ही तर बेस्टच आहे मग. पण इतर ठिकाणी कुठेही गेले क्लास लावले म्हणजे तुम्ही सक्सेस नाही होत.
तुम्ही किती बघतायत लेक्चर तेव्हा तुम्ही कळणार. आता तुम्हाला जर वाटत असेल की मी क्लास लावले आणि मी किती दिवे लावतोय, हा नंबर आहे माझा आपल्या ऍपचा शहाण्णव त्र्याहत्तर सत्तर ऐंशी पंच्याऐंशी. ज्यांनी पंधरा वीस दिवस एक महिना झालाय क्लास लावून आणि ज्यांना पाहिजे की मी किती लेक्चर बघितले आतापर्यंत, टोटल किती लेक्चर तुमच्या ऍपमध्ये आहे माझ्या बॅचमध्ये आणि त्याच्यापैकी मी किती बघितले, मला माझा रिपोर्ट कार्ड द्या. या नंबरला तुमचा जो रजिस्टर्ड मोबाईल नंबर आहे तो पाठवून द्यायचा आणि सांगायचं मला माझं रिपोर्ट कार्ड द्या, मी किती लेक्चर बघितले मला बघायचे, तुम्हाला मी पाठवून देईल. पण ते बघितले पाहिजे ना, तर वाटेल की अरे हे, नाहीतर मग काय. हे राज्यासाठी महाधिवक्त्यांची नियुक्ती करतात. कोण करतं महाधिवक्त्यांची नियुक्ती? राष्ट्रपती, राज्यपाल, पंतप्रधान, सरन्यायाधीश, महाधिवक्ता, राज्याचा कायदेविषयक सल्लागार. सध्याचे महाराष्ट्र राज्याचे महाधिवक्ता कोण आहेत हे तुम्हाला सांगता आलं पाहिजे. अकरा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. बघा, हे तुम्हाला आजचं सेशन जे हे फक्त नोंदणी आणि मुद्रांक शुल्कासाठी नाहीये. हे तलाठीला कामं येईल, हे टी आय टीला कामं येईल, हे मनपाला कामं येईल, हे वनरक्षकला कामं येईल, हे पशुधनला कामं येईल. जिथे जिथे जे आहे त्या सगळ्या ठिकाणी हे सेशन कामाला येईल, एवढं लक्षात ठेवा. चला उत्तर द्यायचं आहे. महाधिवक्ता नवीन सरन्यायाधीशपदी कोण आलाय मला सांगा बरं. काल शपथ झाली, चीफ जस्टिस ऑफ इंडिया म्हणून कोणी शपथ घेतलेली आहे मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. महाराष्ट्रातील आहे, महाराष्ट्रातल्या नागपूरचे आहे, त्यामुळे हे उत्तर तुम्हाला येणं गरजेचं आहे. महाधिवक्त्यांची निवड करतात राज्यपाल. दोन हजार बावीसचा शाश्वत विकास लक्ष अहवाल होता. दोन हजार तीस पर्यंत पन्नास पर्यंत दहा पैकी किती लोक शहरी भागात राहण्याची शक्यता आहे, म्हणजे किती पर्सेंट, पन्नास, साठ, सत्तर, ऐंशी, दोन हजार पन्नास पर्यंत. म्हणून आपण प्रश्न घेतला. अहवाल जरी बावीसचा असला तरी रिपोर्टिंग दोन हजार पन्नासची आहे, त्यामुळे आपल्यासाठी त्याला जास्त महत्व आहे, आजही महत्व आहे. बारा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. कधी किती सत्तर टक्के दहा पैकी सत्तर लोक हे शहरात राहतील, म्हणजे सत्तर टक्के नागरीकरण होऊ शकतं भारताचं, असा यांचा अंदाज आहे. लक्षात घ्या. मी पुढे जातो. काय म्हटलंय, होसूर औद्योगिक क्षेत्र कुठे आहे? बघा, पश्चिम बंगाल, कर्नाटक, गुजरात, तमिळनाडू. तेरा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, होसूर औद्योगिक क्षेत्र. ओके ओके, अमरावतीचे आहे म्हणतायत मल्हारजी. चला, काही हरकत नाहीये, महाराष्ट्रातले आहे. तेरा नंबरचा प्रश्न आपल्यासाठी अभिमानास्पद आहे, महाराष्ट्रातील आहे. होसूर म्हटलं ना तमिळनाडू, बघा दक्षिणेमध्ये औद्योगिक क्षेत्र आहे. कोणती जोडी चुकीची? काही महत्वाचे कलम आपल्याला माहित असलं पाहिजे. संसद कलम कोणतं एकोणऐंशी बरोबर आहे का? राष्ट्रपतींचं कलम बावन्न बरोबर आहे का? महान्यायवादी कलम शहात्तर बरोबर आहे का? उपराष्ट्रपतीची निवडणूक कलम छप्पन बरोबर आहे का?
एक कलम चुकतंय. कोणतं कोणतं कलम चुकतं आहे? चौदा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यायचं आहे. चला, किती जण उत्तर देत आहेत बघा. कलम बावन्न मध्ये भारताचे राष्ट्रपती, बरोबर आहे. एकोणऐंशी मध्ये भारताचं संविधान आहे, संसद आहे, संसद, मग त्यामध्ये लोकसभेचं कलम वेगळं, राज्यसभेचं कलम वेगळं, ते कलम मला सांगा. चला, महान्यायवादी कलम शहात्तर बरोबर, पण छप्पन्न नाही. उपराष्ट्रपतीची निवडणूक जी आहे कलम सहासष्ट मध्ये आहे. सध्याचे उपराष्ट्रपती तुम्हाला माहित असले पाहिजे, सध्याचे भारताचे महान्यायवादी तुम्हाला माहित असले पाहिजे, राष्ट्रपती तुम्हाला माहित आहे. ओके, या संसदेच्या समोर कालच आम्ही जाऊन आलो, म्हणजे आम्हाला खरं संसद बघायची होती पण कोणाला बघता नाही येत, बाहेरून बघितली. नवीन संसद भवन जे आहे, एक दिल्लीत गेला म्हणजे उत्सुकता असते, चला संसद भवन बघायचंय, राष्ट्रपती भवन बघायचंय, इंडिया गेट बघायचंय, बाहेरून बाहेरून बघायचं. ते इंडिया गेट तर एवढं भारी बघायला भेटलं आम्हाला. ते भारत पाकिस्तान थोडंसं तेव्हा चाललं होतं, लोक काहीच नाही, असं एकट्याने निवांत फोटो काढला तिथे. म्हणजे लोकांना वाटणार हा एकटा कस काय गेला तिथे, पोलिसांना चकवून गेला की काय, इतकी कमी इतकी कमी गर्दी त्या ठिकाणी होती, इतकं निवांत होतं त्या दिवशी. एकोणवीसशे सदोतीस मध्ये सरकारने कोणत्या अधिनियमानुसार प्रांतीय विधानसभेच्या निवडणुका जाहीर केला? बघा, सदोतीस मध्ये प्रांतीय विधानसभेच्या निवडणुका झाल्या होत्या, त्यासाठीचा अधिनियम कोणता होता? पस्तीसचा भारत सरकार अधिनियम, चौतीसचा अधिनियम, तेहतीसचा, छत्तीसचा, कोणता अधिनियम? पंधरा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यावं लागेल. एकोणवीसशे पस्तीसचा भारत सरकारचा अधिनियम जो आहे तो सदोतीस मध्ये जे आहे त्यानुसार प्रांतीय विधानसभाच्या निवडणुका होत आहेत, लक्षात ठेवा. मी पुढे जातो. एकोणीसशे चौऱ्याहत्तर मध्ये खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये सेवा सहकारी बँका सुरू करण्यात आल्या? बघा, थोडा वेगळा प्रश्न आहे मला माहिती आहे, पण थोडंसं अर्थशास्त्राशी निगडीत थोडंसं हिस्टॉरिकल बाबी ज्या आहेत त्या तुम्हाला माहित असाव्या, प्रश्न येतात. केरळ, गुजरात, युपी, पंजाब सेवा बँका कुठे सुरू झाल्या होत्या? बघा, तुम्हाला आर आर बीज वर प्रश्न आले, रिजनल रुरल बँक्स, ज्या ग्रामीण बँका आहेत, प्रादेशिक ग्रामीण बँका, त्यावर तुम्हाला याच्या आधी प्रश्न विचारले गेले आहेत. भू भूविकास बँकांवर प्रश्न विचारले गेले की भूविकास बँक पहिली, मग ती पंजाबमधली बँक, त्यावर सुद्धा तुम्हाला प्रश्न आलेला आहे. ओके, तर ते तुम्हाला माहित असलं पाहिजे. मी पुढे जातो. यांना संसदेच्या कोणत्याही सभागृहाला बोलावण्याचा किंवा स्थगित करण्याचा अधिकार आहे. संसदेच्या सभागृहाला बोलावण्याचा किंवा स्थगित करण्याचा अधिकार कोणाला आहे? उपराष्ट्रपती, पंतप्रधान, राष्ट्रपती, अध्यक्ष. संसदेच्या कोणत्याही सभागृहाला बोलावण्याचा किंवा स्थगित करण्याचा अधिकार कोणाला आहे? सतरा नंबरचा प्रश्न. कोण बोलावू शकतं? अधिवेशन बोलवायचं आहे किंवा स्थगित करायचं आहे? पॉवर राष्ट्रपतींना.
पॉवर राष्ट्रपतींना आहे. हा, त्या अधिवेशनाचं अध्यक्षपद कोण, तर ते लोकसभेचे अध्यक्ष, तेही लक्षात ठेवा. लोकसभेचे सभापती आपण ज्यांना म्हणतोय ते. धातुशास्त्रीय कोळसा हा उच्च दर्जाच्या हा उच्च दर्जाचा कोळसा असतो, ज्याची झोतभट्टीमध्ये लोखंडाची विग विगालन करण्यासाठी, विगालन म्हणूया आपण, विशेष मूल्य असते. धातुशास्त्रीय दृष्ट्या उच्च दर्जाचा कोळसा. बघा, हे या प्रश्नाचं उत्तर सुद्धा चुकवू शकतं आपल्याला. तांबरी, कोक, अँथ्रासाइट, लिग्नाइट, पण तुम्हाला हे नीट लक्षात ठेवायचं. हा डबल झाला एकाच मुद्द्यावरचा प्रश्न, काही हरकत नाही, पण लक्षात राहील. आपला अर्थ सर्वात सर्वोत्कृष्ट कोळसा तुम्हाला कार्बनच्या दृष्टीने जर विचारला तर कोणता आहे? अँथ्रासाइट आहे. आणि तोच या ठिकाणी हे काम करतोय, तोच या ठिकाणी हे काम करतो आहे. झोतभट्टीमध्ये लोखंडाचं हे करण्यासाठी त्याचा वापर होतो आहे. टिंबटिंबाच्या परिणामामुळे अठराशे सत्तावन्नच्या उठावानंतर प्रथमच ब्रिटिश राज्याचा पाया हादरला. अठरा सत्तावन्नचा उठाव झाला, ब्रिटिशांचं राज्य एकदा हादरवलं आम्ही. त्याच्यानंतर पुन्हा एकदा हादरलं. कधी? बघा, दांडी, रौलट, असहकार, भारत छोडो. ब्रिटिशांना वाटलं की भाऊ आता सोडून जावं लागेल, आता जावं लागेल सोडून. एकोणवीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. चला, कधी कधी वाटलं? जे असहकार आंदोलन होतं एकोणीसशे वीसचं, तिथून सुरुवात झाली पाया हलायला. मग पुढे सविनय कायदेभंगाने थोडासा हलवला, छोडो भारतने जास्तच हलवला आणि मग त्यांना जावं लागलं. पतीच्या नातेवाईकांकडून वाईट वागणूक मिळालेल्या विधवांना आश्रय देण्यासाठी टिंबटिंब यांनी पुणे येथे विधवागृहाची स्थापना केली. बघा, पतीच्या नातेवाईकांकडून वाईट वागणूक मिळालेल्या विधवांना आश्रय देण्यासाठी पंडित रमाबाई, झलकारीबाई, ईश्वरचंद्र विद्यासागर, ज्योतिराव फुले. कोण करतंय? विधवांना आश्रय देण्यासाठी विधवा गृह स्थापन करतंय. सध्या एक चित्रपट गाजतोय, आलाय मला वाटतं, रिलीज झाला, मी कालच कुठेतरी बघितलं. वीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, कुणाचं कार्य आहे? आता हे विधवा गृह म्हटलं की आपल्याला एक चित्रपट आठवतोय तो फुले, महात्मा फुले, अं, सावित्रीबाई फुले असं आपण म्हणूया. पण हे जे इथे विधवा गृह होतं पुण्यामधलं ते पंडित रमाबाईंचं आहे. बघा इथे थोडंसं गोंधळ नका करू, टोला मारायचं म्हटलं तर चौथा मारू आपण, पण नाही, थोडस हा त्यांनी सुद्धा केलंय, पण त्यांनी वेगळं गृह जे आहे अनाथांसाठी, ते जे नवीन बालक जन्माला यायचे विधवांचे, त्यांच्यासाठी केलं होतं महात्मा फुलेंनी वगैरे. भारताची भूसीमा उत्तरेकडील कोणत्या देशाला? बघा उत्तरेकडची भूसीमा, आता आपण आधी ना ही पूर्वेकडची बघितला, थोडीशी उत्तर साईडची. आम्ही त्या उत्तरेकडच्या भूसीमेच्या ना फक्त पस्तीस किलोमीटर लांब होतो, तिथे जाऊन आलो. ते ठिकाण मला वाटतं माना म्हणून ठिकाण आहे, भीमताल जे बद्रीनाथ आहे ना, तिथे तिथे जाऊन आलो आम्ही.
तिथे चीनची बॉर्डर एकदम जवळ आहे, पस्तीस किलोमीटरवर आहे म्हणून ती एका आर्मी मॅनने मला सांगितलं. आणि तिकडे अलाउड नाही आपल्याला सामान्य माणसांना जायला. चीन, नेपाळ, भूतान, बांगलादेश, नेपाळ, भूतान, चीन, नेपाळ, म्यानमार, चीन, म्यानमार, भूतान. बघा उत्तर म्हटल्यावर काही बाबी, उत्तरेकडचं म्हटल्यावर काही ऑप्शन कट होतात. एकवीस नंबरचा प्रश्न आहे, काय कट होतं? तर म्यानमार कट होतं. म्यानमार हे पूर्वेकडच्या साईडला आहे, बांगलादेश पूर्वेकडे आहे, चीन, तिबेट, नेपाळ आणि भूतान हे उत्तरेकडचे भाग आहे. चीन, नेपाळ, भूतान हे आम्हाला सांगता आलं पाहिजे, चुकायला नको. एक नंबरचं उत्तर जमलं पाहिजे आणि येत आहे, उत्तर देतायत तुम्ही. मी पुढे जातो. बघा एका दिवसामध्ये कोणाचा स्कोर वाढत नसतो. मी तुम्हाला ज्या सिस्टमॅटिक पद्धतीने पुढे घेऊन चाललोय ना त्या पद्धतीने जर तुम्ही तुमचं सेल्फ स्टडी करत गेलात तर तुमचं काम सोपं होत जाणार आहे. परीक्षा कोणती असू द्या, काही फरक नाही पडत. ती तलाठी भरती असू द्या, वनरक्षक असू द्या, वनसेवक असू द्या, मनपाची असू द्या. बघा जे सातत्याने अभ्यास करतायत त्यांचे रिझल्ट येणारच आहे. सातत्य, तुम्ही म्हणजे परीक्षा आली मग करतो मग करते, नाही चालणार. प्रत्येक राज्यासाठी एक राज्यपाल असेल अशी भारतीय राज्यघटनेतल्या कोणत्या कोणत्या अनुच्छेदामध्ये म्हटलेलं आहे? एकशे त्रेसष्ट, एकशे त्रेपन्न, एकशे तेहतीस, एकशे त्रेचाळीस. बावीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. चला बावीस नंबरचा प्रश्न आहे, राज्यपालांसंदर्भातलं कलम कोणतं आहे? उत्तर पाहिजे मला. बावीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, किती जण उत्तर देत आहेत सांगा बरं. किती? एकशे त्रेपन्न जी कलम आहे का ते राज्यपालांसंदर्भातलं कलम आहे. किती? एकशे त्रेपन्न. तागाच्या निर्यातीमध्ये भारत किती आहे जगात? बघा तागामध्ये भारतातलं कोणतं राज्य प्रथम क्रमांकावर ताग उत्पादनात, ते आम्हाला सांगता आलं पाहिजे. आणि जगात भारत कितवा मग निर्यातीमध्ये म्हटलंय तिसरा, दुसरा, पहिला, चौथा. तेवीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर देता आलं पाहिजे. काय कितवा? तागाच्या निर्यातीमध्ये भारत दुसरा आहे, जगात दुसरा आहे. कोणतं त्रिस्तरीय पंचायत राज रचनेच्या शिखरावर आहे? बघा पायथ्याशी कोण आणि शिखरावर कोण, चर्चा झाली आपली, उत्तर चुकलं नाही पाहिजे. मी सांगितलं होतं पायथा आहे, एकदम तळाशी आहे ग्रामपंचायत, शिखरावर काय नगरपालिका, मंडळ, जिल्हा पंचायत. टॉपचं टॉप लेवल उत्तर रेडी आहे, यस सगळ्यांचंच बरोबर येणार आहे, ते म्हणजे जिल्हा पंचायत. आता इथे एक मी तिकडे गेलो ना उत्तराखंडामध्ये फिरायला गेलो केदारनाथ वगैरे, तिथे जिल्ह्याला तुम्हाला तो प्रश्न सुद्धा आलेला आहे बरं का, उत्तराखंडमध्ये जिल्ह्याला जनपद असं म्हणतात, जनपद जिल्ह्याला. मुद्दाम सांगतोय, मी कालच फिरून आलोय, आम्ही तिथे जेव्हा बघायचो पाट्या, आणि जे तालुका आहे का तालुक्याला कोतवाली असा शब्द आहे तिकडे.
म्हणजे थोडंसं वेगवेगळ्या राज्यांमध्ये अशी वेगवेगळी नावं आहेत, हे तुम्ही पुस्तकात सुद्धा वाचलेलं आहे, आपण याच्या आधीच्या लेक्चरमध्ये ते बघितलेलं आहे, ते तुम्हाला माहित असणं गरजेचं आहे. मी पुढे जातो. गुजरात ते अरुणाचल प्रदेशापर्यंत ची कालपश्चात किती आहे, म्हणजे किती अंतर आहे. आता आम्ही जेव्हा गेलो होतो तिकडे उत्तराखंडला, आपल्यापेक्षा तिकडे ना खूप लवकर उजाडायचं. एका दिवशी पाच वाजता उठलो आम्ही, अरे उजाडलेलं दिसतंय एकदम, म्हणजे आपल्यापेक्षा तिकडचा फरक जवळपास तो आम्ही काही अरुणाचल प्रदेशला नव्हतो गेलो, पण तरी मुंबई आपल्याकडच्या तुलनेमध्ये महाराष्ट्राच्या एक किमान अर्धा तास त्या ठिकाणी लवकर उजाडत होतं. लवकर उजाडणं त्या ठिकाणी मला ते जाणवलं ते सकाळच्या त्या वेळेनुसार. आता गुजरात ते अरुणाचल प्रदेश हा दोन टोकातला फरक आहे, दोन तास, तीन तास, अर्धा तास, एक तास. आता हे दोन टोकं जे आहे तिथे दोन तासाचा फरक आहे, हे तुम्हाला माहित असेल. एक जनरल एक तास छप्पन्न मिनिटं ते असं आहे, पण त्याला आपण दोन तास म्हणूया. ओके, हा फरक. आणि मग हा कशाचा परिणाम आहे, परिभ्रमण की परिवलनाचा, ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगा तुम्ही. बघा, तो अक्षवृत्ती इफेक्ट आहे की रेखावृत्ती इफेक्ट आहे हे तुम्हाला सांगता आलं पाहिजे. चला, abhyas katta ऍप्लिकेशन आहे, तुम्हाला डाउनलोड करायचा आहे. नोंदणी आणि मुद्रांक शुल्काची स्पेशल बॅच तुमच्यासाठी आणली आहे. marathi, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता, gk सगळं घेतोय. याच्या नोट्सही तुम्हाला देतोय, याच्या टेस्ट पेपरही तुम्हाला देतोय. ज्यांना फक्त नोट्स आणि टेस्ट पाहिजे त्यांना सुद्धा एक नवीन बॅच ऍपवर आपण अवेलेबल करून दिली आहे. त्याच फोल्डरमध्ये ती बॅच खाली दोन तीन नंबरला दिसेल, पहिल्या नंबरचाच फोल्डर आहे कोर्सेसमध्ये. ज्यांना फक्त पीडीएफ आणि टेस्ट पेपर पाहिजे, म्हणजे नोट्स आणि टेस्ट पेपरच्या पीडीएफ त्यांच्यासाठी. ओके, चला, तुम्हाला हे सेशन आवडत असतील लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. थोडंसं अजून जरा मला रेस्टची गरज आहे, तब्येत इतकी चांगली नाही माझी आज, पण तरी म्हटलं आता दोन चार दिवस मध्ये थोडंसं गॅप पडला तर आपण एक लाईव्ह घ्यावं. ओके, आणि तुमचं पुन्हा एकदा जोरात सुरुवात होईल अभ्यासाची. चला थांबूया आपण. फीज जी आहे सीमाताई तुम्ही ॲपवर जाऊन बघू शकता. ऑफ हंड्रेड हा कुपन कोड सुद्धा आहे, शंभर रुपये त्या ठिकाणी तुमची त्या फीसमधून आणखी कमी होणार आहे. चला थांबूया, thank you. सकाळी एक लेक्चर अपलोड होईल तुमच्या बॅचमध्ये, लाईव्ह लेक्चरच्या फोल्डरमध्ये अपलोड होईल ते. धन्यवाद.